पंढरपूर वारीच्या निमित्ताने संत मुक्ताबाई पालखी सोहळ्याच्या बंदोबस्तासाठी बार्शी शहर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष कर्मचारी पोलीस नाईक मुळे आणि पोलीस हवालदार अभिजीत घाटे यांची नेमणूक करण्यात आली आहे. दोन दिवसांपूर्वी पालखी सोहळा बार्शी तालुक्यातील सेंदे येथे मुक्कामी होता. मुक्काम करून पालखी पुढे पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली. पंढरपूर वारीच्या निमित्ताने संत मुक्ताबाई पालखी सोहळ्याच्या बंदोबस्तासाठी बार्शी शहर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष कर्मचारी पोलीस नाईक मुळे आणि पोलीस हवालदार अभिजीत घाटे यांची नेमणूक करण्यात आली आहे. दोन दिवसांपूर्वी पालखी सोहळा बार्शी तालुक्यातील सेंदे येथे मुक्कामी होता. मुक्काम करून पालखी पुढे पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली. या सोहळ्यात काम करताना पोलीस नाईक मुळे आणि हवालदार अभिजीत घाटे हे केवळ आपले कर्तव्य बजावत नाहीत तर भक्तीचा आनंदही लुटत आहेत. त्यांच्या कामात उत्साह आणि ऊर्जा दिसून येत आहे, जे त्यांना या पवित्र सोहळ्याचा आनंद घेण्याची संधी देत आहे. पोलीस नाईक मुळे म्हणाले, संत मुक्ताबाई पालखी सोहळ्यासोबत काम करण्याची संधी मिळाल्याने मला अत्यंत अभिमान वाटतो. वारकऱ्यांची सुरक्षा राखण्याचे आमचे कर्तव्य आम्ही मनापासून पार पाडत आहोत. याचसोबत या भक्तिमय वातावरणाचा आनंदही लुटत आहोत. तसेच पोलीस हवालदार अभिजीत घाटे म्हणाले, या सोहळ्यात सहभाग घेणे ही माझ्यासाठी एक अनमोल संधी आहे. कर्तव्य बजावताना भक्तीची अनुभूती मिळत आहे. यामुळे आम्हाला एक वेगळाच आनंद मिळतोय. संत मुक्ताबाई पालखी सोहळ्याच्या बंदोबस्ताचे काम हे फक्त एक कर्तव्य नसून पोलीस नाईक मुळे आणि हवालदार अभिजीत घाटे यांच्यासाठी भक्तिमय वातावरणात राहण्याची आणि वारकऱ्यांसोबत एकात्मता साधण्याची संधी आहे. त्यांच्या या कामगिरीने पोलीस दलातील त्यांच्या सहकाऱ्यांसाठी एक सकारात्मक आदर्श निर्माण केला आहे. पालखी सोहळ्याचे महत्त्व आणि त्यात पोलिसांची भूमिका फार महत्त्वाची आहे. लाखो वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांना मोठ्या जबाबदारीने काम करावे लागते. या सोहळ्यात पोलीस नाईक मुळे आणि हवालदार अभिजीत घाटे यांनी भक्तिमय वातावरणात कर्तव्य बजावण्याची संधी मिळवून एक सकारात्मक आणि प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे. बार्शी शहर पोलीस ठाण्याच्या या दोन कर्तव्यदक्ष पोलिसांनी पंढरपूर वारीच्या काळात आपले कर्तव्य आणि भक्ती यांचा संगम साधून एक अनुकरणीय उदाहरण निर्माण केले आहे.